जय वळवी खून प्रकरण, नंदुरबारमधील मोर्चा, बंदी आदेश, पोलीस कारवाई आणि आदिवासी जनतेचा संताप. पार्श्वभूमी: जय वळवी यांचा खून आणि उद्रेक झालेला रोष. नंदुरबार जिल्ह्यातील जय वळवी या युवकाचा गैर आदिवासी व्यक्तींकडून चाकू हल्ला करून खून करण्यात आला. या घटनेने संपूर्ण आदिवासी समाजात संतापाचा उद्रेक झाला. न्यायाची मागणी करताना 24 सप्टेंबर 2025 रोजी नंदुरबार शहरात नेहरू पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हजारोंच्या संख्येने आदिवासी समाजाने मूक मोर्चा काढला. शांततेच्या मोर्चाला हिंसक वळण, प्रशासनाची कठोर कारवाई. या मूक मोर्चादरम्यान काही अघोषित गटांकडून शासकीय वाहनांची तोडफोड करण्यात आली. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून गर्दी पांगवली. त्यानंतर जिल्हा पोलिसांनी मोर्चेकऱ्यांविरोधात गुन्हे नोंदवत अटकसत्र सुरू केले. जिल्हाधिकाऱ्यांचा बंदी आदेश, कायद्याचा वापर की आवाज दडपण्याचा प्रयत्न? 25 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हाधिकारी यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 चे कलम 37(1)(3) अंतर्गत दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पर्यंत बंदी आदेश जारी केला. या अंतर्गत 5 किंवा अधिक व्यक्तींना एकत्र जमण्यास बंदी, मोर्चा, रॅली, घोषणाबाजी, सार्वजनिक आंदोलनांवर बंदी, पोलीस पूर्वपरवानगीशिवाय कोणतीही सभा निषिद्ध. हा आदेश शांतता राखण्याच्या नावाखाली लागू करण्यात आला असला तरी हा आदेश केवळ आदिवासींच्या मोर्चावरच कठोरपणे लागू होत आहे. तर दुसरीकडे काही संघटनांचे पथसंचलन किंवा कार्यक्रम प्रशासनाच्या विशेष परवानगीने पार पडत आहे, असा आरोप आदिवासी संघटनांनी लावलाय. आदिवासी समाजात संतापाची लाट, नेते कुठे आहेत? नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा असून येथील सर्व आमदार, खासदार आणि बडे नेते आदिवासी समाजातून निवडून आले आहेत. परंतु जय वळवीचा खून झाल्यानंतर व मोर्चेकऱ्यांवर गुन्हे दाखल झाल्यानंतरही कोणताही स्थानिक आदिवासी नेता पुढे येऊन जनतेच्या भावना व्यक्त करताना दिसत नाही. ना कुणी पत्रकार परिषद घेतली, नाही कुणी पोलीस कारवाईचा निषेध नोंदवला. हा खून आमच्या समाजातील तरुणाचा आहे, त्यासाठी न्याय मिळवणं आमच्या प्रतिनिधींचं काम नाही का, असा संतप्त सवाल आता आदिवासी तरुण विचारू लागले. पोलिसांकडून अटक सत्र सुरू, आंदोलन मोडून काढण्याचा डाव. मोर्चानंतर पोलिसांनी मोर्चामधील सहभागींना शोधून अटक करण्याचे सत्र सुरू केले. अनेक तरुणांना पोलीस ठाण्यात नेण्यात आले. काहींवर गंभीर कलमांतर्गत गुन्हे दाखल झाले. यामुळे आदिवासी तरुणांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून अनेक जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. या पार्श्वभूमीवर आदिवासी समाज खून प्रकरण बाजूला सारून आंदोलन दडपण्यासाठी कलमांचा वापर केल्याचा आरोप करत आहे. न्याय मिळेल का की दडपशाहीत हरवेल आवाज? जय वळवीच्या हत्येनंतर न्यायाची मागणी करणारा मोर्चा झाला, पण त्या मोर्चातून उठलेला आवाज प्रशासनाच्या बंदी आदेशांमध्ये अडकला. नेते गप्प, प्रशासन आक्रमक आणि समाज संतप्त अशा तिहेरी दबावात आदिवासी समाज स्वतःला पोरकं समजू लागलाय.
या प्रकरणात काही प्रश्न अद्याप अनुत्तरित आहेत. जय वळवीच्या मारेकऱ्यांना जलद गतीने कठोर शिक्षा होईल का? तपास कुठवर पोहोचला आहे? अटक सत्रामध्ये निष्पाप तरुण अडकले का? बंदी आदेशाचा वापर सर्व समाजकंटकांवर एकसमान झाला का? या सर्व प्रश्नांची उत्तरे फक्त प्रशासनाकडून नाही, तर लोकप्रतिनिधींनीही स्पष्टपणे दिली पाहिजे. आदिवासींची मागणी: मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा, फास्ट ट्रॅक कोर्टात खटला, मोर्चेकऱ्यांवरील अन्यायकारक गुन्हे मागे, बंदी आदेश रद्द, लोकप्रतिनिधींनी खुली भूमिका मांडावी. आमचा आवाज बंदी आदेशात अडकवू नका, आमचं दुःख ऐका, अशी आदिवासी समाजाची मागणी आहे. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.